श्री स्वामी समर्थ. नमस्कार, पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि तुमच्या आयुष्यामध्ये जे काही दुःख अडचणी आहेत ते सर्व दूर हो, हीच मी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर अर्थातच आज जो आपण व्हिडिओ पाहणार आहोत तो आता परवा गुरुपुष्यामृत योग आहे पहा. आणि गुरुपुष्यामृत योगावरती पहा म्हणजेच एक एकवीस नोव्हेंबरला गुरुपुष्यामृत योग जो आहे तर या गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला काही सेवा करायच्या असतात पहा, किंवा काही गोष्टी आपल्याला खरेदी करायच्या असतात पहा. तर ह्या आपण जे सेवा करतो किंवा काही वस्तू घरी खरेदी करतो तर याने पहा लक्ष्मी माता खुश होते किंवा आपल्या घरामध्ये सुख समाधान नांदतं, यासाठी आपल्याला या गोष्टी करायच्या असतात. तर तुम्ही म्हणाल की या सेवा केल्या की आता कष्ट करण्याची गरज नाही किंवा या वस्तू खरेदी केल्या तर अजिबात कष्ट करायची गरज नाही, घरात पैसा आपोआप येईल असं नाही. पण पहा जे आपण कष्ट करतो तर त्या कष्टाच्या मोबदल्यात आपल्याला जे पैसे मिळतात, महिनाभरात आपण कष्ट केल्यानंतर आपल्याला महिन्याचा पगार भरपूर भेटतो, पण तो पगार जो भेटतो तो काही अनावश्यक खर्चावरती खर्च होतो पहा, किंवा काही आजारपणावरती खर्च होतो, म्हणजे घरात पैसा टिकत नाही. तर यासाठी पहा आपल्याला काही सेवा करायच्या असतात आणि त्या अशा अमुक एक पहा एक मुहूर्त किंवा अमुक एक तिथीच्या दिवशी आपण जर सेवा केल्या, असा दुर्मिळ योग असेल आपला गुरुपुष्यामृत योगासारखा, तर त्याला आपल्याला अनेक काही कटपटीने पहा आपल्याला त्याचं फळ भेटतं, म्हणजे अनेक पटीने आपल्याला त्याचं म्हणजे जे एक सेवा करतो त्याचं आपल्याला अनेक पटीने फळ भेटत असतं. अशा आपण काही gurupushyamrutyog किंवा अशा अनेक अनेक काही महत्त्वाचे योग असतात त्या योगावरती जर आपण सेवा केल्या तर तर आता आज आपण पाहूयात पहिलं की गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला सेवा काय करायच्या आहेत. तर पहा गुरुपुष्यामृत योग म्हटलं की आपल्याला सर्वप्रथम लवकर उठणे, सकाळी लवकर उठायचे, आंघोळ वगैरे करायचे, घर स्वच्छ करायचे, आपलं अंगण झाडायचं, सडा रांगोळी काढायची, आपल्याला देवांची पूजा करायची. त्यानंतर पहा आपण उद्या म्हणजे जे गुरुपुष्यामृत योग आहे त्या दिवशी आपल्याला सकाळी देवांची पूजा झाल्याच्यानंतर तुळशीची पूजा करायची आहे, तशी आपण करत असतो. पण तरी म्हटलं तुळशीची पूजा करताना आपल्याला त्या पाण्यामध्ये थोडीशी हळद घालायची आहे, थोडंसं कच्चं दूध घालायचं आहे आणि मग ते जल आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे. त्यानंतर आपल्याला अन्नपूर्णा मातेची पूजा करायची आहे. पहा अन्नपूर्णा मातेची पूजा करणं हे खूप खूप या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी शुभ आहे. त्यामुळे आपल्याला अन्नपूर्णा मातेची पूजा करायची आहे, गॅसच्या शेगडीची पूजा करायची आहे पहा. तर अशा प्रकारे आपल्याला अन्नपूर्णा मातेची पूजा करून आपल्याला उंबरठ्याला लेपन करायचं आहे. आपल्याला हळद, गोमूत्र, गुलाबजल, त्यामध्ये आपल्याला थोडासा कापूर टाकता आला तर थोडासा कापूर वगैरे या सर्व गोष्टी आपल्याला एकत्र मिक्स करून आपल्याला उंबरठ्यावरती लेपन करायचं आहे. आणि दरवाजावरती, उंबरठ्यावरती पण, दरवाजावरती पण आणि किचनमध्ये पण, आणि आपली जिथे तिजोरी आहे पहा तिथे आपल्याला काय करायचं आहे, कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. पहा मी आता तुम्हाला उंबरठ्यावरती आणि परत अजून आपल्या दरवाजावरती, मुख्य दरवाजावरती समोर किचनवरती पहा, किचनमध्ये शेगडीवर काढा किंवा पाठीमागच्या फरशीवरती काढा किंवा तिजोरीवरती, आणि आपलं जिथं देवघर आहे त्या देवघराच्या वरती तिथे एक आपल्याला असं पाच ठिकाणी आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. तुम्ही कुंकवाने काढा किंवा हळदीने काढा, पण आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे.
तर हे झाल्याच्यानंतर आपल्याला सेवा काय करायच्या, आता हे सर्व झालं आपलं रुटीनप्रमाणे. पण आता यानंतर पहा, तुमचे रोजचे कामं झाल्याच्यानंतर किंवा तुम्ही जर सकाळी लवकर उठला असाल तर तुम्हाला लवकर वेळ मिळाला तर तुम्ही लवकर पटकन सेवा करून घ्या, किंवा तुम्हाला नंतर जेव्हा दिवसभरामध्ये वेळ भेटेल. हे सकाळचे काम आपल्याला सकाळी एवढ्या गोष्टी करायच्या आहे, नंतर तुम्हाला दिवसभरामध्ये ज्या सेवा करता येतील त्या करा. तर चला मी तुम्हाला सेवा सांगते. तर श्री स्वामी समर्थ मंत्र आपल्याला एक माळ किंवा अकरा माळी आपल्याला या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी करायचे आहेत. त्यानंतर श्री गुरुदेव दत्त मंत्र हा पण आपल्याला जमेल तेवढा, म्हणजे एक माळ अकरा माळ जेवढा जमेल तेवढा आपल्याला जप करायचा आहे. त्यानंतर पहा ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्रसुद्धा आपल्याला एक मेळ एक वेळा म्हणजे एक माळ किंवा जेवढा जमेल तेवढा आपल्याला करायचा आहे. किंवा आपला ओम श्रीम श्रीये नमः हा मंत्रसुद्धा आपल्याला एक वेळा म्हणजेच एक माळ किंवा जेवढा जमेल तेवढा आपल्याला करायचा आहे, आपल्याला जितका वेळ आहे त्यानुसार. तर हे झाले मंत्र. त्यानंतर पहा आपल्याला श्रीसूक्त म्हणायचं आहे. तर श्रीसूक्त तुम्ही एक वेळा किंवा सोळा वेळा म्हणायचं आहे. श्रीसूक्त म्हणून तुम्ही आपल्या याच्यावरती जे श्रीयंत्र आहे त्याच्यावरती कुंकुमार्चन पण करू शकतो, किंवा आपल्या देवीचा जो टाक आहे त्याच्यावरती पण आपण कुंकुमार्चन करू शकतो. कुंकुमार्चन कसं करायचं तो व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. तर आपल्याला स्वामीचरित्र सारामृताचा पण पाठ करायचा आहे गुरुपुष्यामृत योगावरती. त्यानंतर गुरुचरित्रातला चौदावा आणि अठरावा अध्याय यापैकी तुम्ही एक किंवा दोन्ही पण या दिवशी पठण करायचे आहेत. त्यानंतर पहा आपल्याला व्यंकटेश स्तोत्र वाचायचं आहे. व्यंकटेश स्तोत्र तुम्ही प्राकृतमधलं वाचलं तरी चालेल, संस्कृतमधलं वाचलं तरी पण चालेल, किंवा आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकातमधलं प्राकृतमधलं वाचलं तरी पण चालेल. त्यानंतर पहा आपल्याला कनकधारा स्तोत्र वाचायचं आहे. कनकधारा स्तोत्र झालं किंवा आपल्याला विष्णू सहस्रनाम स्तोत्र वाचायचं आहे. विष्णू सहस्रनाम स्तोत्राचं एक सेपरेट पुस्तक असतं. जर तुमच्याकडे विष्णू सहस्रनाम स्तोत्राचं पुस्तक नसेल तर तुम्ही यूट्यूबवरती सर्च करायचं, त्यामध्ये यूट्यूबवरती लावून द्यायचं, किंवा वाचनासाठी घ्यायचं असेल तर वाचनासाठी घ्यायचं, नाहीतर मग तुम्ही फक्त ऐकलं तरी पण चालेल. तर या सेवा आहेत पहा, ज्यांना जमेल त्यांनी श्रीसूक्त किंवा स्वामीचरित्र सारामृताचा पाठ किंवा च आपल्या गुरुचरित्राचा चौदावा अठरावा अध्याय किंवा व्यंकटेश स्तोत्र, कनकधारा स्तोत्र, विष्णू सहस्रनाम स्तोत्र या व्यतिरिक्त तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्र जरी म्हणजे आपल्या देवीच अन्नपूर्णा माता आपण जरी केलं तरी पण चांगलं आहे. अन्नपूर्णा माता आता या दिवशी गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी पहा अन्नपूर्णा माता ज्यांच्याकडे नसेल त्यांनी अन्नपूर्णा मातेची मूर्ती आणू शकता, किंवा ज्यांच्याकडे श्रीयंत्र नाही ते श्रीयंत्र पण या दिवशी खरेदी करू शकता. या सेवा आपण करू शकतो. तर आपल्याला अन्नपूर्णा मातेची आपल्याला आपण धान्यामध्ये पाप त्याची ठेवू शकतो, तांदूळ किंवा कोणी प्रत्येक जण वेगवेगळं ठेवत असेल तर आपण तांदळामध्ये पण ती स्थापन करू शकतो. आजच्या दिवशी किचनची आपल्याला आवर्जून पूजा करायची आहे गुरुपुष्यामृत योगावरती. तर हे जे आपले सेवा आहेत यापैकी तुम्हाला जेवढ्या शक्य होतील तेवढ्या सेवा करायच्या आहेत. मी तुम्हाला सांगितलं होतं की यापैकी एक तरी सेवा करा, तुम्हाला जेवढ्या जमतील तेवढ्या करा, किंवा सगळ्या जमल्या तर सगळ्या तुम्ही करा. तर आपल्याला काही वस्तू खरेदी करायच्या आहेत. आता गुरुपुष्यामृत योग आहे की म्हटलं की आपल्याला काय माहिती आहे की आता या गुरुपुष्यामृत योगावरती सोनं खरेदी करायचं आहे, तर नक्की तुम्ही सोनं खरेदी करू शकता. पण सोनं हे खूप सो सोन्याचे भाव वाढलेले आहेत, तर आपण सोने हे सहजासहजी जाऊन आपण कधी ख खरेदी करू शकत नाही. पण ज्यांना जमल त्यांनी नक्की पहा, एक ग्रॅम अर्धा ग्रॅम थोडं तरी सोनं तुम्हाला खरेदी करायचं आहे, ज्यांना जमल त्यांना. पण ज्यांना जमणार नाही त्यांच्यासाठी सोनं का खरेदी करायचं असतं, म्हणजे आपण या गुरुपुष्यामृत योगावरती जी गोष्टी आपण पहा एखाद्या दुकानाचे उद्घाटन करू शकतो किंवा एखाद्या नवीन वस्तूची खरेदी करू शकतो. तर जर सोनं आपण खरेदी केलं तर ते कधी मोडण्याची वेळ येत नाही, त्याच्यामध्ये वाढ होते, म्हणून सोनं खरेदी करायचं असतं. यानंतर पहा या गुरुपुष्यामृत योगावरती काही लक्ष्मीप्रिय गोष्टी आहेत. पहा आता हळद आहे, मीठ आहे, या गोष्टी तुम्ही खरेदी करू शकता पहा. आणि ह्या गोष्टी कुणाला द्यायच्या पण नाहीत आपल्याला या दिवशी. तर पहा असंच आपण या दिवशी धने खरेदी करू शकतो. ते धने म्हणजे धन आहे आपल्याकडचं धन, आपलं आरोग्यसुद्धा एक प्रकारचं आपलं धनच आहे. तसंच हे धने जे आहेत, धने पण आपल्याला या दिवशी खरेदी करायचे आहेत. मग तुम्हाला ज्या जमतील यापैकी वस्तू तुम्ही त्या खरेदी करा, पण एक तरी वस्तू खरेदी करा. हळकुंड किंवा हळद किंवा मग तुम्ही धने एकदम पाच दहा रुपयांपासून तुम्हाला या वस्तू भेटणार आहेत. यापैकी एक तुम्ही कुठलीही वस्तू खरेदी करू शकता. किंवा धातूच्या वस्तू, मग तुम्हाला आता मी आधी सांगितल्याप्रमाणे सोनं, म्हणजे तुम्ही यापैकी कुठली पण एक वस्तू. आता कोणाला दिवा नाही आहे, म्हणजे समजा नवीन आपल्याला पंती घे म्हणजे समई घ्यायची आहे, दिवा घ्यायचा आहे, घंटी घ्यायची आहे, या गोष्टी पण गुरुपुष्यामृत योगावरती, किंवा आपल्याकडे श्रीयंत्र नाही आहे, कुबेर यंत्र नाही आहे, ह्या गोष्टी घेण्यासाठी पण हा एकदम शुभमुहूर्त आहे. किंवा आपल्याला स्वामींची मूर्ती ज्यांच्याकडे नाही आहे ती मूर्ती आपण घेऊ शकतो. मी आधी सांगितलं तुम्हाला अन्नपूर्णिमातेची मूर्ती नसेल तर ती घ्यायची. आपल्याला ज्या आपल्या असं अधिक दिव आज अजून आपण कुठल्या वस्तू घेऊ शकतो, किंवा अनेक दिवसांपासून आपण म्हटलं की मी ती भरपूर दिवसांपासून की मला ही वस्तू घ्यायची, ती वस्तू घ्यायची, ती आपण या दिवशी घेऊ घेऊ शकतो. फक्त सोनं घेतलं की त्या दिवशी लगेच आपल्या सौभाग्यवतीने त्या अंगावर घालायचं नाही आहे, एवढंच आपल्याला करायचं आहे. तर चला मग आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं की यापैकी एक कुठली तरी सेवा करा किंवा यापैकी एक कुठलीही वस्तू तुम्ही खरेदी करू शकता. लक्ष्मी माता आपल्यावरती खुश होईल आणि आपल्या घरामध्ये सुख समाधान नांदेल. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच नवीन छान छान माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.